नमस्कार, लोकनेता मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत. अहमदपूर रक्तदान व मधुमेह तपासणी शिबिर संपन्न. न्यू विद्यानगर गणेश मंडळाचा उपक्रम. अहमदपूर, दिनांक एकतीस. अहमदपूर येथील विद्यानगरातील न्यू विद्यानगर गणेश मंडळाच्या वतीने आज दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी रक्तदान शिबिर तसेच मधुमेह तपासणी शिबिर संपन्न झाले. सदरील शिबिराचा शुभारंभ माजी राज्यमंत्री विनायकराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. सदरील रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शिबिरामध्ये रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तपणे सहभाग नोंदवत तब्बल सत्याहत्तर ते एवढ्या पिशव्या रक्तदान केले. तर मधुमेह तपासणी शिबिरात मंडळाच्या वतीने एकशे पन्नास व्यक्तींची तपासणी करण्यात आली. यावेळी सय्यद साजिद, सय्यद सिराजभाई मित्र मंडळाचे संस्थापक सिराज सय्यद यांची प्रमुख उपस्थिती होती. शिबिर यशस्वी करण्यासाठी न्यू विद्यानगर गणेश मंडळाचे अध्यक्ष आशुतोष कारामुंगे, शंकर चोले, विष्णू कोतवाड, मोहन मजरे, बालाजी सोनवणे, विठ्ठल पवार, स्वप्नील सोनवणे, तुषार डांगे, तेजस डांगे, वीरभद्र देमगुंडे, शिवम केंद्रे, शिवा केंद्रे, किरण कासले, पंकज तेलंगे, शुभम केंद्रे, शरद सुरनर, सचिन खेडकर, प्रथमेश फड आदींनी पुढाकार घेतला. तर रक्तसंकलनासाठी अहमदपूर येथील शौर्य ब्लड बँकेच्या राधाकिशन फड, रुची कटरे, वेदांती टिचकुले, प्रेरणा सरकाळे आदींनी परिश्रम घेतले.